देवकडून तीन लाख रुपये मुलानं व्याजानं घेतले, पस्तीस महिन्याचं व्याज दिलं, मुलगा सांगत आहे. आजपर्यंत आम्हाला त्याची काही कल्पनाच नव्हती. आज आम्हाला ते व्याजासाठी आम्हाला तकलीफ देत आहे, व्याजाचे पैसे द्या बा,
व्याजाचे पैसे देऊ नये, ते मुद्दल मागत आहे आता.
एवढं ते बोलत आहे ते. आता तुम्ही कसे पैसे नाही देत बा, हां, तुम्हा तुम तुम्हाला आम्ही अंदर टाकू.
हं, हं. कोण कोण म्हणत आहे असं?
निबरड, आनंदराव निबरड, पुन्हा ह्या आपला वाघाडे, आम
कोणते? पुरं पुन्हा कोणता वाघाडे?
प्रमोद वाघाडे.
प्रमोद वाघाडे, ह्या म्हणत आहे मी आम्ही तुम्हावर केस करू, तुम्हाला अंदर टाकू, ह्या असा धमकी देत आहे.
हं, हं. तुम्हाला आणखी काय त्रास आहे त्यांच्याकडून?
त्यांच्याकडून आम्हाला फक्त म्हणजे ना आमच्या जीवाला धोका आहे, हे दुसऱ्या लोकायला पाठवत आहे. आम्ही घरी राहत नाही, बाई राहते एकटी घरी, हां, आम्ही पोलीसवाले हो म्हणते ना.
तुमची गाडी ओढली होती का?
आमची माझी गाडी वड ओढून नेली होती ह्या न आपल्या वाघाडेनं, प्रमोद वाघाडेनं ना ह्या ठोंबरेनं.
कोणी?
अहो मुलगा सांगत आहे ना, मुलगा म्हणत आहे पस्तीस महिन्यांनी मी व्याज दिलं,
पस्तीस महिने दिले म्हणे, नऊ हजार रुपये महिना.
नऊ हजार रुपये महिना. सांगलं मुलाले, मुलाले धमक्या देत आहे, मुलाले मागा म्हणलं,
मुलाले धमक्या देत आहे ना, कसा ड्युटी करते.
कसा तू ड्युटी करते मी पाहतो, तू कसा जगते मी पाहतो.